श्रीमत फार्म हाऊस. नमस्कार, मी रोहिणी भोसले Chav Maharashtrachi चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. आज मी आलेले आहे श्रीमत फार्म हाऊसला. दोन दिवसाचा स्टे आहे, तर त्या दोन दिवसामध्ये काय काय केलं ते आपण बघू. तर माझ्या मागे श्रीमत गेस्ट हाऊसचा, श्रीमत फार्म हाऊसचा मस्त असा बोर्ड लागलेला आहे. रस्त्यावरच फार्म हाऊस आहे. इथे व्हेज थाळी, चिकन थाळी, फिश थाळी, फिश फ्राय असे अनेक प्रकारचं जेवण मिळतं. तर चला आता आपण आतमध्ये जाऊ. आणि हे आहेत ओनर फार्म हाऊसचे आणि वहिनी. तर आपण आजूबाजूला खूप सुंदर अशी झाडं लावलेली आहेत. आणि ही आहे आपली गाडी, जिच्यावर Chav Maharashtrachi या चॅनलचं लोगो आहे, तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर साईडून खूप छान अशी आंबा, चिकू, फणस अशी वेगवेगळी झाडं लावलेली आहेत. हे आहे जास्वंदीचं झाड, खूप छान फुलं आले जास्वंदीच्या झाडाला. तसेच पेरू, चिकू, आंबा, माडाची झाडं आहेत. आणि तुम्ही बघू शकता मस्त एंट्री केल्याबरोबर भव्य असं सिटिंग अरेंजमेंट आहे. टेबल, खुर्च्या, त्याचबरोबर तिथे लहान मुलांसाठी देखील गार्डन करण्यात आलेलं आहे. झोपाळा आहे आणि घसरगुंडी आहे. खूप छान छान अशी झाडं लावलेली आहेत. आता आपण फार्म हाऊसच्या किचन मध्ये जाऊ. तर तुम्ही बघू शकता साईडला दोन असे रूम आहेत, फ्रीज आहे आणि खूप सुंदर असं खरंच फार्म हाऊस सजवलेलं आहे मस्त. आता आता आपण किचन कडे वळू. किचनच्या बाहेर देखील तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या प्रकारची झाडं लावलेली आहेत. आता आपण किचन मध्ये एंट्री केली. मस्त इथे गणपती बाप्पा, बालाजी असे अनेक प्रकारचे देव आहेत. आणि हा आहे आपला श्रीमत फार्म हाऊस चा मस्त असा किचन आहे. खूप भव्य किचन, खूप मोठा आहे, जिथे व्हेज नॉन व्हेज जेवण मनासारखं जेवण मिळतं.
बाहेर आल्यानंतर तुम्ही बाहेरचं बाहेर पण बघा, खूप छान असा सजवलेला आहे. इकडूनही गेट आहे. एकंदरीत दोन गेट आहेत फार्म हाऊसला. इथून शिड्यांनी आता मी वरती जाते. वर गेल्यानंतर तुम्ही बघू शकता खूप मोठे असे डोंगर आहेत. काय डोंगर काय झाडी असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. फर्स्ट फ्लोअरला मी आता आलेले आहे आणि तुम्ही बघू शकता खूप खूप मोठी अशी गॅलरी आहे. दोन रूमला दोन गॅलऱ्या दिलेल्या आहेत. हा रूम नंबर चार आहे आणि हा रूम नंबर तीन आहे. गॅलरीमध्ये बसायला टेबल खुर्च्या मांडलेल्या आहेत. तुम्ही बाहेर बसूनही जेवणाचा आनंद घेऊ शकता. खूप छान असं हे फार्म हाऊस आहे. त्याच्या समोरच अगदी काशीद बीच आहे. जर तुम्ही श्रीमत ह्या फार्म हाऊसला भेट दिली तर तुम्हाला काशीद बीच, रेहदंडा बीच, मुरुड जंजिरा आणि खूप अशी छान छान ठिकाणं बघायला भेटतील. इथूनच आपल्या फार्म हाऊसमधून तुम्हाला मार्गदर्शन केलं जाईल की कोणकोणती ठिकाणं आहेत इथे. मी आता खाली उतरून जाते. समोरच खाली उतरताना समोरच पाच नंबरचा रूम आहे आणि तिथून खाली आल्यानंतर पुन्हा एकदा खूप छान असं तुम्ही बघू शकता. वरून देखील खूप छान सजावट केलेली दिसते आपल्याला. म्हणून श्रीमत फार्म हाऊसला नक्की तुम्ही भेट द्या. माझी खात्री आहे की एकदा जर तुम्ही फार्म हाऊसला आलात तर तुमचं जायचं मन करणार नाही. इत असं इथलं वातावरण खूप छान आहे आणि सजावट पण खूप छान आहे. त्यासाठी श्रीमत फार्म हाऊसला तुम्ही नक्की भेट द्या. हे बघा घसरगुंडी, तसेच लहान मुलांसाठी झोपाळा पण आहे.
इथे आल्यानंतर खूप तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारची ठिकाणं बघायला भेटतील. वेगवेगळ्या प्रकारची झाडं लावलेली आहेत इथे. अगदी करमणूक होण्यासारखं वातावरण आहे इथलं. तर त्यासाठी नक्की तुम्ही श्रीमत फार्म हाऊसला भेट द्या आणि जर तुम्ही आपल्या चॅनल थ्रू आला तर नक्कीच तुम्हाला इथे सूट देण्यात येईल. तुम्ही बघू शकता खूप भव्य असा हा फार्म हाऊस आहे. त्यापैकी एक रूम मी तुम्हाला दाखवते. हा रूम नंबर एक आहे. एंट्रन्स तुम्ही बघू शकता. सुरुवातीलाच खूप मोठा, चार माणसं झोपतील एवढा हा मोठा बेड आहे. बेडच्या वरतीच खिडकी आहे. फुल व्हेंटिलेशन आहे. त्यासाठी रूम मध्ये दोन दोन खिडक्या दिलेल्या आहेत. खिडकीतून पण खूप छान निसर्ग देखावा दिसतो. बेसिंग आहे इथे, टॉयलेट बाथरूम आहे. छानसा टेबल दिलेला आहे ज्यामध्ये तुम्ही तुमच्या मौल्यवान वस्तू ठेवू शकता. शिवाय तुमचे कपडे वगैरे ठेवण्यासाठी हा छोटासा असा कपाट टाईप टेबल दिलेला आहे. आणि पाच ते सात माणसं झोपतील किंवा राहतील असा हा खूप मोठा रूम आहे. बघू शकता तुम्ही, खूपच मोठा रूम आहे. शनिवारी दुपारच्या जेवणामध्ये डाळ, छोलेची भाजी, लोणचं, चपाती होतं आणि नॉनव्हेजवाल्यांसाठी मस्त अशा कोळंबीचा रस्सा होता. चपाती, भात, कोशिंबीर आणि छान अशा सुरमईच्या तुकड्या फ्राय केलेल्या होत्या. त्यानंतर आम्ही बीचवर गेलो. बीचवर गेल्यानंतर खूप छान वाटलं. खूप हवा, खूप भव्य असा समुद्र होता आणि खूप गर्दी होती लोकांची तिथे. ओहोटीचा टाइम होता, त्यामुळे मी पण घाबरत घाबरतच पुढे जात होते. त्यानंतर इथे उंट आणि गाड्या वगैरे होत्या.
इथूनच आम्ही येताना ताटगोळे घेऊन आलो होतो. खूप छान असे ताटगोळे होते. आम्ही सर्वांनी बसून मस्त ताटगोळे एन्जॉय केले, ताटगोळे खाल्ले. त्यानंतर रविवारी सकाळी मस्त इडली इडली चटणी आणि चहा याचा नाश्ता होता. चटणी आणि इडली खूप छान लागत होते. त्यानंतर वहिनींनी मस्त असे कोंबडी वडे बनवले. त्याचबरोबर भरपूर अशा डिशेस बनवल्या. तर त्या मी तुम्हाला आता दाखवते. तर ही पापलेट थाळी होती, चपाती, कोळंबीचा रस्सा, कोशिंबीर, भात, पापलेट थाळी होती. एका थाळीमध्ये दोन दोन पापलेट दिले होते. इथलं जेवण पण खूप छान आहे. अगदी घरगुती प्रकारे घरगुती टाईपचं जेवण होतं. खूप छान टेस्ट होती जेवणाची. तर सुरमई थाळी, पापलेट थाळी, ही पा ही सुरमई थाळी आहे. तुम्ही बघू शकता सुरमईची साईज किती मोठी आहे ती. कोळंबीचा रस्सा आणि चपाती. ही बोंबील थाळी आहे. खूप छान, खरंच इथलं जेवण अगदी काही नाही तर पण जेवण इतकं टेस्टी होतं, खूपच छान होतं. बोंबील थाळी होती, त्यामध्ये कोळंबीचा रस्सा, पापलेट फ्राय होतं, शिवाय सुरमई फ्राय होती आणि हा चिकन आणि कोंबडी वडे बनवलेले आणि मस्त असं कोशिंबीर होती, भात होता. खरंच जेवण इथलं जेवण खायचं खूप टेस्टी आणि खूप छान असं जेवण आहे इथलं. खूप हायजिनिक आहे इथे, स्वच्छता खूप छान आहे. नक्की तुम्ही श्रीमत फार्म हाऊसला नक्की भेट द्या.